पैसा सर्वांनाच प्रिय असतो आणि सर्वांनाच वाटते की आपल्या घरात भरपूर धन असावे, आपण श्रीमंत व्यक्तींमध्ये मोजले जावे. यासाठी आपण घरात तिजोरीही आणून ठेवतो. तिजोरीत आपण आपले साठवलेले, बचत केलेले पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो. या तिजोरीतील धन उत्तरोत्तर वाढत जावे असे आपल्याला नेहमीच वाटते. त्यासाठी आपण प्रयत्नशील असतो. परंतु कधीकधी असे होते की आपण बचत करून तिजोरीत ठेवलेल्या पैशांमध्ये वाढ न होता तो पैसा खर्च होऊ लागतो. दागदागिने बँकेत ठेवावे लागतात व पुन्हा परत कधीच येत नाहीत आणि तिजोरी हळूहळू रिकामी होऊ लागते. आपली भरलेली तिजोरी पाहण्याचे स्वप्न स्वप्नच बनून राहते. आपली तिजोरी पैशाने, धनसंपत्तीने नेहमी भरलेली राहावी असे जर आपल्याला वाटत असेल तर हा उपाय करा. आपण पैशाला, धनसंपत्तीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतो. मग ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीने आपले वास्तव्य करावे असे आपल्याला वाटते ते स्थान अगदी स्वच्छ व नीटनेटके असायलाच हवे. तिजोरी ठेवलेली जागा दररोज न चुकता व्यवस्थित स्वच्छ करावी. दररोज तिजोरीवरून बाहेरून कपडा फिरवावा. तिजोरीवर धूळ, माती साचू देऊ नये. तसेच ज्या तिजोरीत आपण आपले धन, पैसा ठेवणार आहोत त्या तिजोरीवर कोणत्याही प्रकारचे रिकामे, अडगळीचे, बिनकामाचे सामान ठेवू नये. तिजोरीचा वरचा भाग अगदी स्वच्छ व रिकामा असावा, कारण तिजोरीमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते. मग देवी लक्ष्मीच्या डोक्यावर कोणतीही जड वस्तू, रिकामे सामान ठेवून कसे चालेल? जर तिजोरी अस्वच्छ असेल, तिजोरीवर काहीही पसारा ठेवलेला असेल तर देवी लक्ष्मी अशा तिजोरीत कधीच आपले वास्तव्य करणार नाही व त्यातून हळूहळू आपला काढता पाय घेईल. म्हणून तिजोरी नेहमी स्वच्छ व नीटनेटकी असावी. तिजोरी ही आपण आपले धन संपत्ती व पैसे ठेवण्यासाठी केलेली जागा असते. म्हणून तिजोरीत फक्त पैसे, दागदागिने व धनसंपत्तीच ठेवावी. इतर कागदपत्रे, मालमत्तेसंबंधित इतर काही वस्तू हे सर्व दुसऱ्या ठिकाणी व्यवस्थित ठेवावे. नाहीतर कधीकधी असे होते की तिजोरीत पैसे व धनसंपत्ती कमी असते व इतर कागदपत्रांचीच गर्दी जास्त असते. मग अशा तिजोरीत धन कसे टिकेल? आता आपण जाणून घेऊयात की तिजोरीतील धनात वृद्धी होण्यासाठी, तिजोरीतील पैशात आवक वाढण्यासाठी आपण तिजोरीवर काय ठेवू शकतो ते आणि कोणत्या उपायाने आपण आपल्या तिजोरीत नेहमी धनाने भरलेली ठेवू शकतो ते. त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा व सोपा आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे.
या उपायासाठी आपल्याला एक नागलीचे म्हणजेच विड्याचे पान घ्यायचे आहे. त्या पानामध्ये 3 लवंगा, 3 वेलदोडे व एक मोठा तुकडा दालचिनी टाकायचे आहे. त्यानंतर त्या पानाचा विडा बनवायचा आहे व ते विड्याचे पान एका पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून घ्यायचे आहे. ती गाठोडी बांधण्यासाठीही पिवळ्या रंगाच्या दोऱ्याचा वापर करावा. ही गाठोडी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी तिजोरीच्या वरती ठेवायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून तिजोरीचे व त्या गाठोडीचे पूजन करावे. रात्रभर ती गाठोडी तेथे तशीच राहू द्यावी आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ती गाठोडी उचलून सोडून ते पान बाजूला करावे. नवीन पान घेऊन त्या पानात आधीच ठेवलेल्या लवंगा, वेलदोडे व दालचिनी टाकावेत व पुन्हा नवीन पानाचा विडा बनवून पिवळ्या रंगाच्या कपड्यात ती गाठोडी तयार करावी व पुन्हा तिजोरीवर ठेवून धूप दीप लावून त्याचे पूजन करावे. अशा प्रकारे आपल्याला 27 दिवस सलग हा उपाय करायचा आहे. दररोज आपल्याला फक्त विड्याचे पान बदलायचे आहे, त्यातील सामग्री किंवा पिवळे वस्त्र बदलायचे नाही. दररोज नित्य नियमाने जर आपण हा उपाय केला तर आपल्या तिजोरीकडे देवी लक्ष्मी आकर्षित होईल. सलग 27 दिवस हा उपाय केल्याने आपल्या तिजोरीतील धनात हळूहळू वाढ होऊ लागेल व तिजोरीत आलेले धन तिजोरीतून बाहेर पडणार नाही, ते वाढतच राहील. हा उपाय स्त्री, पुरुष, लहान मोठे कोणीही करू शकतात, परंतु त्यात खंड पडू देऊ नये. जर स्त्रियांना मासिक अडचण असेल तर त्यांनी त्या काळात हा उपाय इतरांकडून करून घ्यावा. मासिक धर्मात हा उपाय करू नये. या उपायामुळे धनाची देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल व आपल्या घरात कायमचे वास्तव्य करेल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.